हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत स्वाध्याय सातव्या धड्यातला, तो म्हणजे निवारा ते गाव वसाहती. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय. तर आपला पहिला प्रश्न आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामधील अ, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्याच्या शिकारीवर अधिक भर होता? तर त्याचे उत्तर आहे, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. दुसरा आहे आ, नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते? तर तिथे तुम्हाला उत्तर दिलेले आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण. आपला दोन नंबरचा प्रश्न आहे, पुढील विधानांची कारणे लिहा. त्यामधील अ, मध्यश्म युगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. उत्तर, मध्यश्म युगात हवामान उबदार होऊ लागले होते. सर्वत्र पर्यावरणात बदल होत होता. बाकीचे आन्सर आपल्या दुसऱ्या पॉइंटमध्ये दिले आहे, आपण हे लिहू शकतो. आपण पुढचा प्रश्न बघूयात. आहे, मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला कारण हवामान बदलानुसार धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे ही कामे ते करीत असत. बाकीचा आन्सर आपल्या इथे दिलेला आहे, आपण इथून लिहू शकता. चला तर मग बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न नंबर तीन, मध्यश्म युगातील हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांचे उत्तरे लिहा. तर हे चित्र तुम्हाला पहिल्यांदा ऑब्झर्व करायचं आहे. तर त्याच्या त्याच्यावर तुम्हाला काही प्रश्न विचारले आहेत, त्या प्रश्नांचे तुम्हाला उत्तर द्यायचे आहे. त्यातील अ प्रश्न आपल्याला विचारला आहे, चित्रातील घरांची रचना कशी आहे? तर कशी आहे? तर चित्रातील घरे गवताने साकारलेली आहेत आणि ती उतरत्या छपराची आहेत. आ काय आहे, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? तर उत्तर, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी गवत, लाकूड हे साहित्य वापरले आढळते. तिसरा प्रश्न आहे, हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करीत असावे? तर त्याचे उत्तर आहे, हंगामी तळातील व्यक्ती मासेमारी, शेती, शिकार, छोट्या छोट्या होड्या तयार करणे, घरबांधणी इत्यादी व्यवसाय करीत असावेत. पुढचा प्रश्न बघूयात आपण. चार, विविध वस्तूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा तुमच्या जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहा. उत्तर, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा आपल्या जगण्यावर मोठा परिणाम होत असतो. ग्रीष्म ऋतूत आपण सुती कपडे वापरतो, थंड पदार्थ खातो, उन्हापासून संरक्षणासाठी थंड जागी राहतो. बाकीचे उत्तर आपण इथून लिहू शकता. आपण पुढचा प्रश्न बघूया.
पाच, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे यांची तुलना करा. उत्तर, इथे तुम्हाला नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे याचे प्रत्येकी चार चार पॉईंट दिलेले आहेत. आपण येथून लिहू शकता. ठीक आहे, Bye bye.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.